मस्त बघू शकता आपले पकोडे काय सुंदर झाले आहेत. रंग तर अप्रतिम आणि चवही तितकीच सुंदर. आवाज आहे का? नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण भज्याचा किंवा पकोड्याचा एक प्रकार बघणार आहोत. अतिशय टेस्टी, कुरकुरीत असा हा प्रकार आहे. यापूर्वी आपण अनेक प्रकारची भजी कशी करायची बघितली. आज आपण बटाटा कांद्याचा लच्छा पकोडा कसा करायचा ते बघणार आहोत. भजी काय फक्त पावसाळ्यातच खायला हवी अशी नाही, नाही का? केव्हाही मनात येईल तेव्हा भजी आपण करू शकतो आणि खाऊ शकतो. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण बटाटा कांद्याचा लच्छा पकोडा बघतोय. त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे सालं काढून किसणीवर किसून घेतलेत बघा. पाण्यात ठेवलेला आहे बटाटा, कारण नाहीतर बटाटा काळा पडतो. नंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे ते पण उभे कापून घेतलेत. असे मोकळे मोकळे करून आपल्याला मिक्स करायचं आहे. आता त्यामध्ये बाकीचं काय बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. यातलं आपल्याला साधारण 4 टेबलस्पून एवढं डाळीचं पीठ त्यामध्ये लागणार आहे. 2 टेबलस्पून तांदूळ पिठी घालणार आहोत, त्यामुळे जरा भज्याला कुरकुरीतपणा येणार आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या, 8-10 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. 1 टीस्पून एवढं लाल तिखट घेतलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे अर्धा टीस्पून ओवा घेतला आहे, तो थोडासा हातावर क्रश करून घालायचा आहे. मीठ स्वादानुसार घालायचं आहे आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घेतली आहे, ती पण भरपूर घालायची, म्हणजे भज्याला स्वाद चांगला येतो. आता आपण लगेचच कृती करूया. बटाट्याचा किस पाण्यात ठेवल्यामुळे एकतर तो मऊ मऊ झाला नाही, छान त्याला स्टिफनेस येतो बघा. आणि आता आपण तो पाण्यातनं पिळून काढूया. घट्ट पिळायचा आहे.
अशा पद्धतीने सगळा बटाट्याचा किस आपण पिळून घेऊया. बटाट्याचा किस पिळून आपण काढलाय. हे जे बटाटे आपण पाण्यामध्ये घालून ठेवले होते ते पाणी फेकून द्यायचं नाही. आता ते संथ न हलवता आपण बाजूला ठेवून देऊया. त्याला बटाट्यातलं जे स्टार्च असतं, तवकील, आरारूट म्हणतो, ते खाली बसतं. नंतर आपण वरचं पाणी ओतून द्यायचं आणि त्या तवकिलाची आपण खीर बनवू शकतो. कांदे आपण उभे उभे चिरून घेतलेत, ते आता सगळे असे मोकळे करून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यामध्येच घालायचे. घालते आहे. चव घेऊन बघायची, नंतर मीठ कमी वाटलं तर वाढवता येईल. ओवा आहे तो हातावर थोडासा क्रश करते. लाल तिखट, आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. घरात लहान मुलं खाणारी असतील तर त्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा. कोथिंबीर घालतेय. डाळीचं पीठ घालूया. हॅलो, डाळीचं पीठ म्हणलं मी चुकून, डाळीचं पीठ नाही, तांदूळाची पिठी. ती आपण 2 टेबलस्पून घेतली आहे, ती इथे घातली. डाळीचं पीठ, बेसन ते आता मी या चमच्याने 4 चमचे भरून घालणार आहे. आता हे सगळं मिक्स करूया आपण. जर का आपल्याला सैल वाटलं पीठ तर आपल्याला डाळीचं पीठ अजून वाढवता येईल. बघू शकता आपलं भज्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण पाणी अजिबात घातलेलं नाहीये भिजवताना. बटाटा आणि कांद्याला तिखट मिठामुळे जे पाणी सुटलंय तेवढ्या ह्याच्यावर आपलं हे मिश्रण तयार झालंय. तेल तापलेलं आहे, आता आपण त्याच्यात भजी सोडूया. वा, काढून घेऊया. पहिल्यांदा तेल तापलेलं असताना भजी सोडेपर्यंत ते तसाच गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर लो टू मीडियम गॅस ठेवूनच आपल्याला ती भजी तळायची आहेत, म्हणजे ती आतपर्यंत छान कुरकुरीत होतात. नाहीतर काय होतं, वरती वरती लाल होऊन जाणार आणि आतमध्ये भजं मऊ राहतं. वा, काय सुंदर रंग आलाय.
मस्त बघू शकता आपले पकोडे काय सुंदर झाले. रंग तर अप्रतिम आणि चवही तितकीच सुंदर. आवाज आहे का? कुरकुरीत अशी भजी होतात ही. लच्छा पकोडा म्हणजे एक नंबरचा पकोडा. आपला बटाटा कांदा लच्छा पकोड्याचा व्हिडिओ करून तयार झाला आहे. ही रेसिपी बघा काय सुंदर दिसते. तुम्हाला सुद्धा अगदी लगेच असे पकोडे करायची इच्छा होत असेल ना मनामध्ये, नक्की करून पहा आणि मला कमेंट पण द्या. तुम्हाला जर माझा आजचा बटाटा कांदा लच्छा पकोड्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज या पकोड्यामध्ये आलं लसूण मिरची वाटून घातल्यामुळे याच्याबरोबर वेगळ्या चटणीची गरजच नाही. आवडत असेल तर तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता. पुन्हा आपण लवकरच नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. मगाशी आपण बटाटे पिळून घेतल्यावर पाणी फेकायचं नाही असं मी तुम्हाला सांगितलं होतं. दाखवते बघा तुम्हाला. हे पाणी ओततेय मी आता दुसऱ्या भांड्यात. खालती तुम्हाला पांढरा साका जमलेला दिसत असेल. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. जे खाली तुम्हाला पांढरं दिसतंय हा बटाट्यातला स्टार्च म्हणजे तवकील किंवा याला आरारूट म्हणतात ते आहे. तर तुम्ही याची खीरही बनवू शकता. दूध साखर आणि त्यामध्ये हे घाला, एकत्र ढवळा आणि मस्त शिजू द्या. एक नंबर सुंदर खीर होते. उपासाला सुद्धा चालते.